jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नगर तालुक्यातील बहिरवाडी येथील तरुण शेतकरी रवींद्र बाळासाहेब पाटोळे याचा गुरुवारी विजेच्या धक्क्याने मृत्यू झालाय. त्यामुळे ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत मृतदेह महावितरणाच्या जेऊर उपकेंद्रात आणल्याने तणाव निर्माण झाला होता. पाटोळे शेतामध्ये काम करत असताना खांबाला स्पर्श झाल्याने विजेचा धक्का बसून मृत्युमुखी पडल्याची माहिती ग्रामस्थांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळेच रवींद्र यांचा मृत्यू झाल्याचा आरोप करत मृतदेह जेऊर येथील उपकेंद्र कार्यालयात आणून ठेवला. सुमारे सहा तास मृतदेह महावितरण कंपनीच्या कार्यालयात ठेवण्यात आला होता. दारणा धरणातून गोदावरी नदीला विसर्ग सोडण्यात आल्याने पाण्याच्या प्रवाहात नदीच्या किनारी असलेल्या विद्युत मोटारी व पाईप वाहून जाऊ नये यासाठी पाईप व विद्युत मोटार बाहेर काढण्यासाठी करवाडी हिंडवाडी येथील शेतकरी संतोष भीमाशंकर तांगतोडे नदीमध्ये गेले. मात्र पाण्याचा प्रवाहाचा अंदाज न आल्याने ते पाण्यामध्ये वाहून गेले असून पाण्याचा प्रवाह जास्त असून शोधकार्य सुरू असल्याचे तहसीलदार संदीप कुमार भोसले यांनी सांगितलंय. कोपरगाव तालुक्यातील हंडेवाडी मंजूर येथील गोदावरी नदीवरील कोल्हापूर पाईपचा मंजूर बांधारा असून या पुलाजवळ शेतकरी संतोष तांगतोडे, अमोल भीमाशंकर तांगतोडे, प्रदीप भीमाशंकर तांगतोडे व नारायण भिकाजी तांगतोडे हे गोदावरी नदीच्या पात्राला पाणी येणार असल्याने मोटारी काढण्यासाठी गेले होते. अतिवृष्टीमुळे पुणे जिल्ह्यातील खडकवासला व इतर धरणातून पाणी सोडल्यामुळे भीमा नदीतील पाणी पातळी वाढली आहे. त्यामुळे श्रीगोंदा व कर्जत तालुक्यातील नदीकाठच्या गावांना आणि नांदूर मधमेश्वर धरणातून गोदावरी नदीपात्रामध्ये विसर्ग सुरू असल्याने कोपरगाव, राहता, श्रीरामपूर व नेवासा तालुक्यातील नदीकाठच्या गावांना जिल्हा प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. श्रीगोंदा तालुक्यातील आर्वी बेटाचा संपर्क तुटला आहे. त्यामुळे गुरुवारी तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे व भारतीय युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते यांनी बोटीद्वारे श्रीगोंदा तालुक्यातील आर्वी ahmednagar बेटाची पाहणी केली आहे. मागील चार दिवसांपासून जिल्ह्यातील विविध भागात पावसाची संततधार सुरू आहे. मागील वर्षी एक जून ते पंचवीस जुलै या कालावधीत एकशे अठ्ठावीस मिमी पावसाची नोंद झाली होती. यंदा मात्र पावसाचे प्रमाण तुलनेने जास्त असून आतापर्यंत अपेक्षित सरींच्या एकशे अडुसष्ट टक्के पाऊस झालाय. अकोले तालुक्यातील कळसुबाई, हरिश्चंद्रगड, भंडारदरा धरण पाणलोटात जोरदार पाऊस सुरू आहे.
या पाणलोट क्षेत्रात चोवीस तासात तब्बल चौदा इंच पाऊस घाटघर परिसरात झालाय, तर पांजरे व रतनवाडीतही तेरा इंच पाऊस झालाय. अकोले तालुक्यातील हरिश्चंद्रगड परिसरात गेल्या दोन दिवसांपासून जोरदार पाऊस पडत असल्याने मुळा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. गुरुवारी पहाटे मुळा नदीचा कोतलू येथील प्रवाह पंचवीस हजार क्युसेक इतका होता. लोकसभा निवडणुकीत सर्वच म्हणायचे भाजपच विजयी होईल, मात्र मतदारांनी सगळे चित्र उलटे करून दाखवले. ही कमाल फक्त जनताच करून दाखवू शकते. भाजपाला अहंकार, घमंड सगळाच मतदारांनी जिरवला. देशपातळीवर निवडणुकीत भाजपाची घमेंड, अहंकार जनतेने जिरवून दाखवला. भारतात एवढे पुढारी नाही एवढे पुढारी श्रीगोंदा मतदारसंघात आहे, असे प्रतिपादन माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय. ahmednagar येथे मार्केट यार्ड परिसरात घनश्याम शेलार यांच्या कार्यालयात शुभप्रसंगी ते बोलत होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. समाज कल्याण विभागाकडून पालिकेला मिळालेल्या निधीतून पालिकेने जी कामे केली ती आता वादाच्या भोवऱ्यात सापडली आहेत. या संदर्भात राजकीय कार्यकर्ते सीताराम बोरुडे यांनी केलेल्या तक्रारीवरून समाज कल्याण विभागाचे आयुक्त राधाकिसन देवडे यांनी कामाची पाहणी केली. या पाहणीचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलाय. श्रीरामपूर एम I D सीतील निलेश रमेशराव लबडे यांच्या फ्लॅटमधील सात हजारांचे पत्रे चोरून नेल्याची घटना घडली आहे. फ्लॅट व्ही त्रेचाळीस मधून साठ हजार रुपये किमतीचे बावीस फुटी वीस लोखंडी पत्रे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोपरगाव येथील कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व तांत्रिक विद्यालयामध्ये सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर अंशुमन गावित, कावेरी पवार, जान्हवी धाकतोडे, यशस्वी गावित, कल्याणी सोनवणे या विद्यार्थिनींनी कारगिल विजय दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. महानूर श्रावणी, श्रद्धा शिंदे, श्रद्धा फडे, समृद्धी वाघचौरे, निशा भास्कर, मोनिका वाघ, ज्ञानेश्वरी भुसे या विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीताद्वारे या युद्धातील शहीद जवानांना अभिवादन केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक एस डी सातव यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी विद्यालयाच्या पर्यवेक्षिका जगताप के एफ, ज्येष्ठ शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी उपस्थित होते.
कर्जत बस स्थानकात सध्या पाऊस पडला तरी चिखलाचे साम्राज्य पसरते. चिखलामुळे परिसर निसरडा बनून सर्वसामान्य प्रवासी, दुचाकी चालक घसरून लहान मोठे अपघातही घडल्याची उदाहरणे असताना बस स्थानक परिसरात डांबरीकरण, सिमेंट काँक्रिटीकरण किंवा प्लोव्हर ब्लॉक बसविले का जात नाही असा प्रश्न प्रवाशांसह सर्वसामान्य कर्जतकरांना पडला आहे. राहुरी तालुक्यातील बांधकाम कामगारांना ग्रामसेवकांनी नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देण्याचे बंद केल्याच्या निषेधार्थ बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने पंचायत समितीसमोर गुरुवारी धरणे आंदोलन सुरू केले होते. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री तथा आमदार प्राजक्ता तनपुरे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन मध्यस्थी करत ग्रामसेवक व गट विकास अधिकारी यांच्याशी चर्चा करून सदर प्रश्न सोडविण्यासाठी सूचना केल्या. सकारात्मक चर्चेनंतर सदरचे आंदोलन स्थगित करण्यात आल्याची माहिती संघटनेचे सरचिटणीस नंदू डहाणे यांनी दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.